नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 21 फेब्रुवारी 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारताचे 26वे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी ज्ञानेश कुमार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ज्ञानेश कुमार यांना या ठिकाणी भारताचे 26व्या क्रमांकाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. अजून एक गोष्ट, काल रात्री 7:30 वाजता आपल्या चॅनलवरती आपण या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे जे काही कॅबिनेट मंत्रिमंडळ आहे 2025चं त्याच्यावरती या ठिकाणी आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तो व्हिडिओ अवश्य बघून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? 98 क्रमांकाचं मराठी साहित्य संमेलन 2025 कोठे आयोजित करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, 98 क्रमांकाचं जे काही मराठी साहित्य संमेलन आहे ते नवी दिल्लीमध्ये झालं. त्यांच्या अगोदर 97 क्रमांकाचं जे काही मराठी साहित्य संमेलन आहे ते जळगाव या ठिकाणी झालं. त्याच्या अगोदरचं 96 क्रमांकाचं वर्ध्यामध्ये झालं आणि त्याच्या अगोदर 95 क्रमांकाचं उदगीर या ठिकाणी झालेलं आहे. कशाबद्दल बोलत आहोत आपण? मराठी साहित्य संमेलनाबद्दल. याच्याबद्दल तुम्हाला काय काय विचारलं जातं, याचं स्थळ विचारलं जातं, कोणत्या वर्षी झालं विचारलं जातं आणि त्या वर्षीचे त्याचे अध्यक्ष कोण आहेत हे विचारलं जातं. जर तुम्हाला असं विचारलं संमेलन क्रमांक पहिलं कधी झालं तर 1878ला. कुठे झालं तर पुण्यामध्ये झालं. आणि पहिल्या संमेलनाचं या ठिकाणी अध्यक्ष कोण होते तर न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे. दुसरं संमेलन झालं 1885 मध्ये, ते सुद्धा पुण्यामध्ये झालं, त्याचे अध्यक्ष होते कृष्णशास्त्री राजवाडे. लेटेस्ट सांगायचं म्हटलं तर 95 क्रमांकाचं 2022 मध्ये उदगीरमध्ये झालं, भारत ससाने अध्यक्ष होते. 96 क्रमांकाचं 2023 मध्ये वर्ध्यामध्ये अध्यक्ष होते नरेंद्र चपळगावकर. 97 क्रमांकाचं 2024 मध्ये अमळनेर जे की जळगावमध्ये आहे त्याचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. आणि 98 क्रमांकाचं 2025 मध्ये दिल्लीमध्ये आहे ज्याचे अध्यक्ष असणारे तारा भवाळकर. गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
ICC champions ट्रॉफीची 2025मध्ये कितवी आवृत्ती असणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 9व्या क्रमांकाची आवृत्ती आहे. कशाची? तर ICC championship trophy 2025ची या ठिकाणी 9व्या क्रमांकाची आवृत्ती आहे. आवृत्तीबद्दल तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ही जी काही चॅम्पियनशिप ट्रॉफी होणार आहे 2025 कुठे होणार आहे? तर पाकिस्तानमध्ये. आता काही महत्त्वाच्या गोष्टी त्या एकाखाली एक लिहून घ्या. प्रत्येकी 4 वर्षांनी या ठिकाणी ही चॅम्पियनशिप होत असते, परंतु 2009 पर्यंत प्रत्येकी 2 वर्षानंतर ही आयोजित केली जात होती. आता कधी ते कधी आहे? 19 फेब्रुवारीपासून 9 मार्च पर्यंत. पहिली स्पर्धा कधी झाली? 1998 मध्ये. पहिल्या स्पर्धेचा विजेता कोण होता? दक्षिण आफ्रिका. 2025ची स्पर्धा कुठे होणार आहे? पाकिस्तानमध्ये. एकूण किती संघ आहेत? 8 संघ. एकूण सामने किती होणार आहेत? 15. एकूण पारितोषिक रक्कम किती आहे? 60 कोटी. शेवटची जी काही चॅम्पियनशिप झाली ती कधी झाली? 2017मध्ये. कोण या ठिकाणी जिंकलं होतं? तर पाकिस्तान. त्याच्यानंतर 8 वर्षानंतर ही स्पर्धा आता होणार आहे. आणि याच्यानंतरची 2029ची जी काही स्पर्धा आहे ती कुठे आयोजित आहे? तर आपल्या प्यारा भारतामध्ये. भारताने आतापर्यंत चॅम्पियन्स ट्रॉफी किती वेळा जिंकली? तर 2 वेळेस, 2002 आणि 2013. आणि ऑस्ट्रेलियाने 2 वेळेस, 2006 आणि 2009. सर्वाधिक धावा कोणाच्या आहेत या चॅम्पियनशिप ICCच्या ट्रॉफीमध्ये? वेस्ट इंडिजच्या ख्रिस गेलच्या 791. आणि सर्वाधिक विकेट्स कोणाच्या आहेत? तर न्यूझीलंडच्या काईल मिल्स यांच्या 28 विकेट्स. पाहूया पुढचा प्रश्न. जागतिक प्रतिष्ठा रँकिंग 2025 मध्ये किती भारतीय विद्यापीठांना स्थान मिळालेले आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एकूण या ठिकाणी 4 भारतीय विद्यापीठांना स्थान मिळालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे? तर पर्टिक्युलरली भारतामध्ये सर्वोत्तम विद्यापीठ कोणतं आहे? तर Indian Institute of Science Bangalore हे या ठिकाणी आहे. जर तुम्हाला असं विचारलं वर्ल्ड रँकिंगमध्ये 1 नंबरला कोण आहे? तर हार्वर्ड युनिव्हर्सिटी अमेरिकेची. या ठिकाणी जर तुम्हाला भारताच्या बाबतीमध्ये विचारलं तर भारतामध्ये 1 नंबरला आहे बेंगलोरचं या ठिकाणी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्स, 2 नंबरला आहे Indian Institute of Technology Delhi, 3 नंबरला आहे IIT Madras. आणि या ठिकाणी या 3 गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पहिली जी काही रँक आहे भारतातील Indian Institute of Science Bangalore याची जी काही ग्लोबल रँक बँड आहे तो 201 ते 300 आहे आणि बाकीच्या सर्वांचा सुद्धा तोच बँड आहे रँकिंग 201 ते 300. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी टिंबटिंब येथे भारतातील पहिल्या ओपन एअर आर्ट वॉल म्युझियमचे उद्घाटन केलेले आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मौसम भवन असं या ठिकाणी ओपन एअर आर्ट वॉल म्युझियमचं उद्घाटन केलेल्या ठिकाणाचं नाव आहे. ठीक आहे, 2 पॉईंट लिहून घ्या. भारतीय हवामान विभाग ज्याला आपण बोलतो IMD, 150 वर्षांचा प्रवास या ठिकाणी याच्या दरम्यान दाखवण्यात आला आहे. या ठिकाणी IMD म्हणजेच काय? इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय हवामान विभाग, ज्याची स्थापना 15 जानेवारी 1875ला झाली आणि IMDचे वर्तमानमधील महासंचालक आहेत मृत्युंजय महापात्रा. पाहूया पुढचा प्रश्न.
दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? प्रश्न हा 100% विचारला जाणार. तर पर्याय क्रमांक डी रेखा गुप्ता असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रेखा गुप्ता असं त्यांचं नाव आहे. 2 पॉईंट लिहून घ्या यांच्याबद्दल. प्रथमच MLA बनलेले आहेत दिल्लीच्या शालिमार बागेतून. आणि दिल्लीचे नवीन उपमुख्यमंत्री कोण बनले आहेत? परवेश वर्मा. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. रेखा गुप्ता या मुख्यमंत्री आहेत आणि परवेश वर्मा हे उपमुख्यमंत्री आहेत. या ठिकाणी जर तुम्हाला असं विचारलं दिल्लीच्या या ज्या काही रेखा गुप्ता मुख्यमंत्री बनल्या आहेत त्या कितव्या महिला मुख्यमंत्री बनल्या आहेत? तर चौथ्या क्रमांकाच्या. पहिल्या कोण होत्या? सुषमा स्वराज 1998 मध्ये. दुसऱ्या कोण होत्या? शीला दीक्षित 1998 पासून 2013 पर्यंत. तिसऱ्या कोण होत्या? अतिशी आर्लेना, माफ करा मार्लेना, त्या होत्या 2024-25 मध्ये 152 दिवसासाठी. आणि चौथ्या क्रमांकाच्या कोण आहेत? रेखा गुप्ता. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, BCC Indian sports woman of the year म्हणून कोणाची घोषणा करण्यात आलेली आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मनु भाकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर BBCची Indian sports woman of the year म्हणून मनु भाकर यांची या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे. सोबत सोबत पॉईंट लिहून घ्या. जर तुम्हाला असं विचारलं BBC para sports woman of the year म्हणून कोणाला घोषित करण्यात आलं तर अवनी लेखरा यांना. जर तुम्हाला असं विचारलं BBC emerging player म्हणून कोणाला घोषित करण्यात आलं तर शीतल देवी यांना. आणि जर तुम्हाला असं विचारलं लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आलं तर मिथाली राज यांना. कमेंट करून सांगा मिथाली राज कोणत्या खेळाशी संबंधित आहेत. पुढचा प्रश्न, विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली ट्रान्सलेशन सिस्टम असणारे भारतातील पहिले राज्य कोणते राज्य बनलेले आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश हे जे काही राज्य आहे त्या राज्यातील या ठिकाणी विधानसभा ही या ठिकाणी पहिलं राज्य बनलेलं आहे ज्या विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली या ठिकाणी अनेबल केलेली आहे, असणारी आहे किंवा इन्स्टॉल केलेली आहे. तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच बाकीच्या प्रथम प्रथम गोष्टींवरती नजर टाकूया. भारतातील पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन ग्वाल्हेर मध्य प्रदेश या ठिकाणी. पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन NH 44 Nagpur या ठिकाणी. पहिले शून्य कचरा विमानतळ इंदोर. पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीम. महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरते स्नानागृहाचे उद्घाटन कांदिवलीमध्ये. स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल. भारतातील पहिले AI धोरण ठरवणारे राज्य महाराष्ट्र. स्वतःचे पहिले जैवविविधता वारसास्थळ घोषित करणारे राज्य गुजरात. पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन नागपूर. आणि विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे उत्तर प्रदेश. पुढचा प्रश्न, आशियाई मिक्स सांघिक बॅडमिंटन 2025 ही जी काही स्पर्धा आहे ती कोणी जिंकलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए इंडोनेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, इंडोनेशिया हे 1 नंबरला आहे आशियाई मिक्स सांघिक बॅडमिंटन 2025च्या स्पर्धेच्या रँकिंगमध्ये आणि आपला प्यारा भारत देश हा 5व्या क्रमांकावरती आहे. ही देखील गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल, तर लगेच लेटेस्ट झालेल्या नवनवीन क्रीडा स्पर्धामध्ये विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. पहिला खो खो विश्वचषक 2025 पुरुषांचा जिंकला भारताने. पहिला खो खो विश्वचषक 2025 महिलांचा जिंकला भारताने. विजय हजारे ट्रॉफी 2024-25 कर्नाटकने. ऑस्ट्रेलियन ओपन 2025 पुरुष एकेलचा विजेतेपद जनिक सिन्नर यांनी जिंकलं. ऑस्ट्रेलियन ओपन 2025मध्ये महिला एकेलचं विजेतेपद मॅडिसन की यांनी जिंकलं. अंडर 19 महिला विश्वचषक 2025 भारताने जिंकलं. 6वी पुरुष हॉकी इंडिया लीग 2025 रड बंगाल टायगर्स यांनी जिंकलं. इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप 2025 पंकज अडवाणी यांनी जिंकलं आणि आशियाई मिक्स सांघिक बॅडमिंटन 2025 इंडोनेशियाने या ठिकाणी विजेतेपद पटकावलेलं आहे. पुढचा प्रश्न, भारतातील प्रीमियम सांगोला व भगवा डाळिंबाची पहिली व्यावसायिक चाचणी खेप कोणत्या देशामध्ये समुद्रामार्गे पाठवण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक डी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लगेच आपण या ठिकाणी जाता जाता ऑस्ट्रेलियाबद्दल चर्चा करून जाऊया. पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन वापरलं जातं ऑस्ट्रेलियन डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, भारत आणि नेपाळमधील विज्ञान आणि तंत्रज्ञान सहकार्य मजबूत करण्यासाठी कोणत्या संस्थांमध्ये सामंजस्य करार करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए CSIR आणि पर्याय क्रमांक बी NAST या दोघांमध्ये या ठिकाणी हा करार झालेला आहे. CSIR म्हणजे काय? Council of Scientific and Industrial Research आणि NASTचा फुल फॉर्म काय? Nepal science and technology. पाहूया पुढचा प्रश्न, स्टँडर्ड चार्टर्ड इंडियाचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? CEO म्हणजे काय? चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर आणि MD म्हणजे काय? Managing director. 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर BPD Singh असं त्यांचं नाव आहे. स्टँडर्ड चार्टर्ड इंडियाचे नवीन CEO म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, 2027मध्ये कोणता देश पहिला ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स आयोजित करणार आहे? तर पर्याय क्रमांक ए सौदी अरेबिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, तर 2027मध्ये सौदी अरेबिया हा पहिला देश ऑलिम्पिक ई स्पोर्ट्स गेम्स आयोजित करणार आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, मनु भाकर या महिला खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? क्रिकेट, धावणे, नेमबाजी की भालाफेक? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?